नमस्कार मित्रांनो, आजच्या या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपण नेहमी प्रवासासाठी विचार करत असतो, पण तुम्हाला माहिती आहे का, जगात असे काही देश आहेत जिथे विमानतळांची संख्या हजारोमध्ये आहे. केवळ मोठी आंतरराष्ट्रीय विमानतळच नाही, तर लहान धावपट्ट्या आणि खाजगी एअरस्ट्रिप्स मिळून या देशांनी हवाई वाहतुकीचे मोठे जाळे विणले आहे. आज आपण जगातील अशाच 5 देशांबद्दल जाणून घेणार आहोत जिथे सर्वाधिक विमानतळ आहेत. या यादीत 5व्या क्रमांकावर आहे उत्तर अमेरिकेतील विशाल देश कॅनडा. कॅनडा हा क्षेत्रफळाने जगातील दुसरा सर्वात मोठा देश आहे, पण तिथली लोकसंख्या त्या मानाने खूप कमी आहे. कॅनडामध्ये अंदाजे 1460 पेक्षा जास्त विमानतळ आहेत. यातील महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॅनडाचा बराचसा भाग बर्फाच्छादित आणि दुर्गम आहे. उत्तर कॅनडामध्ये रस्ते बांधणे कठीण असल्याने तिथल्या लोकांसाठी विमान हेच वाहतुकीचे मुख्य साधन आहे. अनेक ठिकाणी तर केवळ विमानेच पोहोचता येते. टोरंटो पियर्सन आणि व्हॅन्क्युव्हर आंतरराष्ट्रीय विमानतळ ही इथली सर्वात व्यस्त विमानतळ आहेत. पण ग्रामीण भागातील शेकडो लहान एअरस्ट्रिप्समुळे कॅनडा या यादीत 5व्या क्रमांकावर आहे. चौथ्या क्रमांकावर आहे मेक्सिको. मेक्सिकोमध्ये विमानतळाची एकूण संख्या सुमारे 1700च्या आसपास आहे. मेक्सिको हे केवळ मोठे पर्यटन क्षेत्र केंद्र असल्याने इथे पर्यटकांची सर्वात वर्दळ असते. या देशाची भौगोलिक रचना डोंगराळ आणि वैविध्यपूर्ण असल्याने अंतर्गत प्रवासासाठी विमान वाहतुकीवर जास्त भर दिला जातो. मेक्सिको सिटी आंतरराष्ट्रीय विमानतळ हे लॅटिन अमेरिकेतील सर्वात व्यस्त विमानतळांपैकी एक आहे. पर्यटनासोबतच व्यापार करण्यासाठी देखील इथे मोठ्या प्रमाणावर लहान मोठ्या धावपट्ट्या विकसित करण्यात आलेल्या आहेत. आता वळूया तिसऱ्या क्रमांकाकडे, जो आहे ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियामध्ये विमानतळांची संख्या 2250 पेक्षा जास्त आहे. ऑस्ट्रेलिया हा एक खंडप्राय देश आहे आणि तिथल्या शहरांमधील अंतर खूप जास्त आहे. विशेषतः ऑस्ट्रेलियाचा आउटबॅक म्हणजेच वाळवंटी आणि दुर्गम भाग प्रचंड मोठा आहे. तिथे राहणाऱ्या लोकांसाठी आणि वैद्यकीय आपत्कालीन स्थितीसाठी विमानाचा वापर अनिवार्य आहे. इथल्या अनेक खाजगी शेतांमध्ये स्वतःच्या धावपट्ट्या आहेत. सिडनी, मेलबर्न आणि ब्रिस्बेन ही मुख्य केंद्र असली तरी ग्रामीण भागातील विस्तीर्ण जाळ्यांमुळे ऑस्ट्रेलिया तिसऱ्या स्थानी आहे. दुसऱ्या क्रमांकावर आहे दक्षिण अमेरिकेतील ब्राझील. ब्राझीलमध्ये विमानतळांची संख्या थक्क करणारी आहे, जी सुमारे 5200 पेक्षा जास्त आहे.
ब्राझीलमध्ये ॲमेझॉनचे घनदाट जंगल आहे. तिथे रस्ते किंवा रेल्वे पोहोचणे अशक्य आहे. अशा दुर्गम भागात अन्नधान्य आणि औषधे पोहोचवण्यासाठी लहान विमानांचा वापर मोठ्या प्रमाणावर होतो. साओ पावलो आणि रिओ दी जेनिरो ही मोठी शहरे जगातील स्तरावर जोडलेली आहेतच, पण ब्राझीलमधील खाजगी विमानांची संख्या आणि त्यांच्यासाठी असलेल्या धावपट्ट्या जगातील दुसऱ्या क्रमांकाच्या आहेत. आणि पहिल्या क्रमांकावर आहे अमेरिका. अमेरिकेतील विमानतळांची संख्या ऐकून तुमचे डोळे विस्फारले जातील. इथे तब्बल 15,000 ते 16,000 पेक्षा जास्त विमानतळ आहेत. हा आकडा इतर कोणत्याही देशाच्या तुलनेत कित्येक पटीने जास्त आहे. अमेरिकेमध्ये जगातील सर्वात प्रगत विमान वाहतूक व्यवस्था आहे. अटलांटा येथील हार्ट्सफील्ड जॅक्सन विमानतळ हे जगातील सर्वात व्यस्त विमानतळ मानले जाते. अमेरिकेत केवळ व्यावसायिक उड्डाणेच नाही, तर जनरल एव्हिएशन म्हणजेच खाजगी पायलट आणि लहान विमानांची संस्कृती खूप मोठी आहे, ज्यामुळे तिथे गल्लीबोळाप्रमाणे विमानतळाचे जाळे पसरलेले आहे. तर मित्रांनो, हे होते जगातील सर्वात विमानतळ असलेले 5 देश. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? भारताचा क्रमांक या यादीत कुठे लागतो हे तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.